नमस्कार, मी अविनाश सौंदळकर, दक्षिण रत्नागिरी जिल्हाध्यक्ष, महाराष्ट्र नवनिर्माण सेना. मी रत्नागिरी जिल्ह्यातील राजापूर तालुक्यातील मुर गावामध्ये इथे उभा आहे. हे माझं जन्मगाव आहे आणि त्या ठिकाणी ब्रिजचं काम गेले सहा महिने चालू आहे. परंतु आजची परिस्थिती अशी आहे की ह्या ब्रिजमुळे काही कमीत कमी दहा ते पंधरा गावांचा संपर्क तुटणार आहे. कारण आज जो आज पा पाऊस पडलेला आहे आणि इथे ना मोरींची सुविधा ना पर्यायी रोड, त्यामुळे मोठा प्रॉब्लेम उद्भवलेला आहे. आज तुम्हाला दाखवू इच्छितो की आज पाऊस पाऊस चालेल चालू झालेला आहे आणि आता मोरीचं काम चालू आहे. परंतु मोरीचं जे काम चालू आहे ते पावसातून टिकेल की नाही आणि याच्यानंतर कधी होणार? बरं, या मोरीमध्ये मोरीच्या वरती माती टाकून पूर्ण माती जरी टाकली तरी ती वाहून जाणार आहे. त्याला कॉन्क्रीट करायला पाहिजे होतं, परंतु अद्याप ते झालेलं नाही. आज कमीत कमी दहा गावांचा इथे तुटवडा म्हणजे संपर्क तुटणार आहे, काही तालुक्यांशी असेल, काही पाचल विभागाशी असेल. त्यामुळे इथले जे अधि अधिकारी आणि ते कॉन्ट्रॅक्टर यांचा जो दुर्लक्ष पूर्ण जाणवून देतो. कारण आज इथे या एवढी अडचण झालेली आहे, लोकांना मेडिकल प्रॉब्लेम झालेले आहेत, इथे रिक्षाही होऊ शकत नाहीत. अशा त अशा प्रकारे असूनसुद्धा इथे शासनाचा इंजिनियर इथं कोण दिसत नाही, ना कॉन्ट्रॅक्टरचा इंजिनियर दिसत नाही, ना कॉन्ट्रॅक्टर दिसत नाही. तरी पण ह्या अशा प्रकारे या या ज्या स्थानिक गावामध्ये लोकांची ही दुर्दशा दुर्दशा जी झाली आहे, या रोडची जी दुर्दशा झालेली आहे ती तुम्हाला दाखवू इच्छितो. बघा, आपण बघू शकता.